बैठकीच्या स्थळी ज्यांना आपण रोज ऐकतो, त्यांचे फोन कॉल ऐकतो आणि त्यांच्या फोन कॉलनी बरंच काही मराठा आरक्षणाच्या बाबतीत अ, खल केलेला आहे आणि मराठा आरक्षण मिळण्यासाठी आंदोलनाला धार मिळालेली आहे. असे जे रमेश पाटील आता यांची इथं भेट झाली आणि मी त्यांना विचारू इच्छितो की आज काही वेगळ्याच आवेशामध्ये अ, गुणरत्न सदावर्तेसारखे अ, जरांगे पाटलाला आव्हान देतात, त्यांच्याबद्दल अ, आणि तुम्हाला जे सांगायचं.
नाही, जे आव्हान देतात ना त्यांची लायकी नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे, कोणालाही वाटतं, पण ते म्हणतात ना की वरती बघून थुंकणं म्हणजे स्वतःच्या तोंडावर पडणं, तोच प्रकार येतो. आणि असे म्हणजे जे आव्हान देते ना त्या लेवलचे लोकच नाही जरांगे पाटलाच्या लेवलचे. नाही तर एक दिवस त्यांनी उपाशी राहून दाखवावं, समजून जाईल सगळ्यांना.
आणि मराठा समाज आणि इतर अ, समाज गुन्हेगोविंदाने जगतोय, परंतु आपले जे नेते कुठल्याही समाजाचे असतील ते दोन समाजामध्ये अ, दुफळी लावून देण्याचं काम करतात.
व्यासपीठावर नवीन कोणी येऊ नका.
नेते नेता बघा कोणत्या समाजाचा असो, <clears throat> नेता ही एक जसं की मराठा, वंजारी, धनगर त्या टाईप एक नेता ही असे म्हणतात, नेता एक जात आहे जी कोणाचीच होत नसती.
सत्कार करणाऱ्या बांधवांना एक विनंती आहे, आपण समोर आल्यानंतर दादांना ते टाळता येणार नाही, पण त्यांच्या प्रकृती अस्वस्थ असल्यामुळं, त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं आपण या गोष्टीची काळजी घ्यायची, त्यांना
आणि त्यांचं काम आहे सर्वसामान्यामध्ये भांडणं लावून आपली कुठेतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे करतात ते.
तर या बैठकीच्या माध्यमातून अनेक संदेश दिलेत पाटलांनी, तर त्याच्याबद्दल सरकारला पण अ, हे दिलं की कुठली नोकर भरती करू नका.
कुठलं इन्फेक्शन होणार नाही या दृष्टिकोनातून आपण त्यांच्याशी अंतर ठेवत या ठिकाणी राहायचं आहे. फोटो काढताना त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यावी.
नाही, बरोबर आहे. बघा, जरांगे पाटील हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. मी काही इतका अभ्यासू नाही आहे, पण मला सामाजिक विषय समजतात, म्हणून माझा आणि त्यांचा रस्ता जरी वेगळा असला ना, पण आम्ही दोन दोन रस्ते वेगळे आहे.
स्वयंसेवक या ना बाजूला, स्वयंसेवक या समोर, अंतर करा.
हे असं रमेश पाटलांनी अनेक अ, बाबतीत समाजासाठी अ, हा, सातशे ते आठशे कॉल करून अ, खरं कोणी त्याच्याविरुद्ध बोलू शकत नाही, त्याच्याविरुद्ध तुम्ही बोलण्याचं धाडस कसं करता याच्याबद्दल?
धाडस म्हणजे काय बघा, मला एक सांगा, ते आपले गुलाम आहे ना, गुलामाला गुलामाला प्रश्न विचारायला काय प्रॉब्लेम आहे?
हे पहा, एक महत्वाची सूचना आहे की नाव नोंदणी टेबलच्या ठिकाणी आपल्या एका बांधवाचे चार हजार रुपये पडले होते, ते कोणाला तरी सापडले सुद्धा होते.
आपण आपण मालक आहे, आपण मतदान करतो त्यांना, आणि संविधानामध्ये सामान्य माणसाला खूप काही ताकद आहे आणि त्याच ताकदीचा मी उपयोग करतो.
जर त्यांना कोणाला ते आढळले असतील त्यांनी कृपया व्यासपीठाजवळ आणून द्या, ते बांधव या ठिकाणी उभा आहे.
तर तुम्हाला त्याच्याबद्दल अशी नंतरची भीती काही वाटत नाही का? कारण नेते म्हणजे एक प्रकारचे त्यांनी गुंड पाळलेले असतील, तर त्याच्या तुम्ही त्याच्याबद्दल कसं काय आहे?
बघा, गुंड चांगले चांगले गुंड थंड झालेले आहे समाजासमोर, म्हणून गुंड बिंड काही नसतं या जगामध्ये. समाजाच्या पुढं कोणी नसतं, मग कोणताही समाज असो.
स्वयंसेवक जागा करा.
आणि जे होतेत ना, जे असतील ते ज्यांच्या भरोश्यावर ते उडत असतील ना, ते आपलेच लोक आहे.
हे पहा, आपल्या सर्वांना अगोदर सूचना दिली होती, आज कोणी फोटो काढण्यासाठी गडबड करणार नाही, कृपया अंतर ठेवा.
आणि कोणी आपल्या समाज बांधवावर आप, आप, म्हणजे हल्ला करू शकत नाही.
बरं, काही वास्तव फोन कॉलमुळे तुम्हाला त्रास झालाय, तर मग तुम्हाला काय वाटलं त्याच्याबद्दल?
पहा, दादांच्या हाताला सुई लागलेली, ते प्रत्येकाशी भेटणार आहेत, प्रत्येकाला भेटणार आहेत.
मला खूप त्रास झाला, मला खूप नेत्यांचे समर्थकांचे त्यांचे फोन आले, पण मी घाबरत नाही.
आपण गडबड करू नका कोणी. कुणी त्यांच्याजवळ स्वयंसेवक थोडं बाजूला आहे त्यांना, थोडं बाजूला घ्या.
मला एक दिवस मरायचं हे मला माहिती आहे, मग एक दिवस मरायचं तर मग कशाला घाबरायचं.
आपले आंतरवालीचे स्वयंसेवक या,
की आपण बघतो की समाजाच्या मागण्यासाठी निर्भीडपणे काम करून समाजासाठी मरण्याची तयारी ठेवणार आहेत, त्याच्याबद्दल मी या चॅनलच्या माध्यमातून तुमचे आभार मानतो.
ढकला त्यांना, मागे ढकला सगळ्या. सर्वांशी ते भेटणार आहेत.
धन्यवाद.